चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की दहा ऑगस्टपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे आता रेकॉर्ड तोड तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता दहा ऑगस्टपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. पण असं काय घडणार आहे दहा ऑगस्ट नंतर की ज्याच्यामुळे दहा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार रेकॉर्ड तोड तेजी आणि दहा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात जी रेकॉर्ड तेजी येणार आहे, तर या रेकॉर्ड तेजीमुळे अखेर दहा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे आणि या रेकॉर्ड तेजीमध्ये आपण दहा ऑगस्ट नंतर कांद्याची विक्री करायची का मग त्या ठिकाणी थांबायचं? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात व त्याचबरोबर शेअर करतात, परंतु आपल्या चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून जाते. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना सातत्यानं नवनवीन व्हिडिओ बघावयास मिळत राहतात. याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की दहा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. पण दहा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे दहा ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात येणार रेकॉर्ड तोड तेजी आणि दहा ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तेजी आल्यानंतर कांद्याचा बाजारभाव या तेजीमध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तरे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही आपल्याला सध्या बाराशे ते तेराशे रुपये प्रति क्विंटल दिसत आहे. जर दहा ऑगस्टच्या नंतरचा विचार केला तर आपल्या सर्वांना माहीत असेल की उत्तर भारत, पूर्व भारत आणि उत्तर पूर्व भारत म्हणजे उत्तर भारत, पूर्व भारत आणि ईशान्य भारतामध्ये या ठिकाणी श्रावण महिना हा नऊ ऑगस्टला संपणार आहे. श्रावण महिना नऊ ऑगस्टला संपणार आहे याचा अर्थ श्रावण महिन्यामध्ये तिकडे कांदा खाल्ला जात नाही आणि अशा परिस्थितीमध्ये नऊ ऑगस्टपर्यंत कांद्याची मागणीसुद्धा जास्त असणार नाही. परंतु नऊ ऑगस्ट नंतर उत्तर भारत, पूर्व भारत आणि ईशान्य भारत या ठिकाणी श्रावण महिना संपल्यानंतर कांद्याचं त्या ठिकाणी सेवन वाढणार आहे, त्याच्यामुळे आपोआप कांद्याची मागणी वाढणार आहे आणि याच्यामुळं आपण बघू शकतात की दहा ऑगस्ट नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये जबरदस्त गॅप दिसणार आहे. दुसरीकडे चांगल्या गुणवत्तेचा जो कांदा आहे तो सध्या कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात जो गॅप निर्माण होणार आहे हाच गॅप दहा ऑगस्ट नंतर कांद्याच्या दरात प्रचंड तेजी आणण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे आणि या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये दहा ऑगस्ट नंतर सुरुवातीला दोन हजार आणि त्याच्यानंतर पंचवीसशे पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येत असेल तर आपल्याला दोन हजाराच्या वर कांद्याचा दर पोहोचला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची आहे, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात कांदा दर हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्याने मिळत राहील. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.